लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डीच्या वतीने आयोजित केलेल्या श्री गुरुपौर्णिमा उत्सवास आज उत्साही वातावरणात सुरुवात झाली. श्री साईबाबा समाधी मंदिर व परिसरात करण्यात आलेल्या विद्युत रोषणाई व फुलांच्या सजावटीने भाविकांचे लक्ष वेधून घेतले. उत्सवाच्या प्रथम दिवशी पहाटे पाच पंधरा वाजता श्रीची काकड आरती झाल्यानंतर श्रीची प्रतिमा, पोथी व वीणाची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी माननीय जिल्हाधिकारी तथा संस्थानचे माननीय तदर्थ समिती सदस्य श्री सिद्धाराम सालीमठ यांनी पोथी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे यांनी वीणा घेऊन तर मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर व प्रभारी प्रशासकीय अधिकारी विश्वनाथ बजाज यांनी प्रतिमा घेऊन सहभाग घेतला. मिरवणूक द्वारकामाई मंदिरात आल्यानंतर तेथे श्री साई सच्चरित्र या पवित्र ग्रंथाच्या पारायणाचा शुभारंभ माननीय जिल्हाधिकारी तथा सदस्य तदर्थ समिती श्री सिद्धाराम सालीमठ यांनी प्रथम अध्याय, प्रज्ञा महांडुळे प्रशासकीय अधिकारी यांनी द्वितीय अध्याय, गोरक्ष गाडेलकर मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी तृतीय अध्याय, तुकाराम हुलवळे उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांनी चौथा अध्याय व अभयकुमार दुनाके प्राचार्य I T I यांनी पाचवा अध्याय वाचन केले. उत्सवाच्या निमित्ताने माननीय जिल्हाधिकारी तथा संस्थानचे माननीय तदर्थ समिती सदस्य श्री सिद्धाराम सालीमठ व त्यांच्या सुविद्य पत्नी सौ मीनाक्षी सालीमठ यांनी श्रीची पाद्यपूजा केली. यावेळी संस्थानचे प्रशासकीय अधिकारी प्रज्ञा महांडुळे सिनारे व विश्वनाथ बजाज तसेच प्र जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके उपस्थित होते. दुपारी साडेबारा वाजता श्रीची माध्यान्ह आरती झाली. श्री गुरुपौर्णिमा उत्सवाचे पहिल्या दिवशी अमेरिकेचे वाणिज्य महादूतावास श्रीयुत माईक हॅकी यांनी श्री साईबाबाच्या माध्यान्ह आरतीला हजेरी लावली. सायंकाळी चार ते सहा या वेळेत हबप श्री मंदार व्यास डोंबिवली यांचा कीर्तन कार्यक्रम श्री साईबाबा मंदिराचे उत्तर बाजूकडील स्टेजवर संपन्न होईल. सायंकाळी सात वाजता श्रीची धूपारती होईल. सायंकाळी साडेसात ते दहा या वेळेत श्री प्रशांत भालेकर मुंबई यांचा स्वरधुनी साईगीतांचा कार्यक्रम हनुमान मंदिराशेजारील श्री साईबाबा समाधी शताब्दी मंडपातील स्टेजवर संपन्न होईल. रात्र नऊ पंधरा वाजता श्रीच्या पालखीची गावातून मिरवणूक काढण्यात येईल. यावेळी संस्थांचे अधिकारी, कर्मचारी, ग्रामस्थ व साई भक्त मोठ्या संख्येने सहभागी होतात. पालखी मिरवणूक परत आल्यानंतर श्रीची शेजारती होईल. तसेच पारायणासाठी द्वारकामाई रात्रभर उघडे ठेवण्यात येईल. यावर्षी उत्सवाच्या निमित्ताने दानशूर साई भक्त श्रीमती सुभा पै अमेरिका यांच्या देणगीतून मंदिर व परिसरात केलेली फुलांची आकर्षक सजावट व साईराज डेकोरेटर्स मुंबई यांनी मंदिर व परिसरात केलेल्या आकर्षक विद्युत रोषणाईने साई भक्तांचे लक्ष वेधून घेतले.
दरवर्षीप्रमाणे पुणे येथून आलेल्या श्री साईबाबा पालखी सोहळा समितीच्या पदयात्री भाविकांनी उत्सवात हजेरी लावली. उत्सवाच्या मुख्य दिवशी रविवार एकवीस जुलै रोजी पहाटे पाच पंधरा वाजता श्रीची काकड आरती, पाच पंचेचाळीस वाजता अखंड पारायण समाप्ती व श्रीच्या फोटोची व पोथीची मिरवणूक, सहा वीस वाजता श्रीचे मंगल स्नान व दर्शन, सकाळी सात वाजता श्रीची पाद्यपूजा, सकाळी दहा ते बारा या वेळेत श्री नानावीर शिर्डी यांचा साई भजन कार्यक्रम, दुपारी साडेबारा वाजता श्रीची माध्यान्ह आरती व दुपारी एक ते तीन या वेळेत श्री संजीव कुमार पुणे यांचा भजन संध्या कार्यक्रम, सायंकाळी चार ते सहा या वेळेत हबप श्री संतोष पित्रे डोंबिवली यांचा कीर्तन कार्यक्रम होणार असून सायंकाळी सात वाजता श्रीची धुपारती होईल. रात्र साडेसात ते दहा या वेळेत नी श्री नीरज शर्मा दिल्ली यांचं भजन संध्याचा कार्यक्रम, रात्री नऊ पंधरा वाजता श्रीच्या रथाची गावातून मिरवणूक निघणार आहे. हा उत्सवाचा मुख्य दिवस असल्याने समाधी मंदिर रात्रभर दर्शनासाठी उघडे राहणार असून या दिवशी श्रीची शेजारती व सोमवार बावीस जुलै रोजीच्या पहाटेची श्रीची काकड आरती होणार नाही. या दिवशी रात्री दहा ते पहाटे पाच वाजेपर्यंत इच्छुक कलाकारांचे साई भजन कार्यक्रम मंदिराशेजारील स्टेजवर होईल. समाधी मंदिरात संस्थानचे अध्यक्ष तथा प्रधान जिल्हा न्यायाधीश सुधाकर यारगड्डा व सौ मा मालती यारगड्डा यांनी श्रीची पाद्यपूजा केली. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे, जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके, संरक्षण अधिकारी रोहिदास माळी उपस्थित होते. रिपब्लिकन वार्तासाठी शिर्डी प्रतिनिधी राजेंद्र दुनबळे, अहमदनगर.